पंचवटी कारंजा येथे वाड्याला भीषण आग. पंचवटी कारंजा येथील प्रसिद्ध माधवजी का चिवडा दुकानाच्या वर असलेल्या डॉक्टर जोशी यांच्या वाड्याला सोमवार दिनांक 12 रोजी दुपारी 12:30 वाजता भीषण आग लागली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाड्यातील घरातील वस्तू जळून खाक झाल्या. पंचवटी कारंजा बस स्टॉप मागील बाजूच्या रस्त्यावर असलेल्या मकाजी चिवडा दुकानाच्या वरील पंचवटीत वाड्याला भीषण आग लागली. सदर वाडा हा संपूर्ण लाकडी असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. त्यातच शॉर्ट सर्किट होत असल्याने आगीचे मोठे लोळ उठू लागले. आगीची तीव्रता इतकी होती की परिसरात धुराचे लोळ पसरले होते. या वाड्याच्या खाली अनेक दुकाने आहेत. आगीच्या ज्वाळा इतक्या प्रखर होत्या की सदर दुकानदारांनी दुकान सोडून सुरक्षित अंतरावर धाव घेतली. यावेळी परिसरातील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. Milind Pardeshi, MG news, Nashik.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.